जय जिजाऊ, जय शिवराय. आज 26 जून, लोकराजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. सर्वप्रथम त्यांच्या विचारस्मृतींना विनम्र अभिवादन. महाराष्ट्राच्या सामाजिक प्रबोधनाच्या लढ्यामध्ये शाहू महाराजांचे मोठे योगदान राहिलेले आहे. पुरोगामी विचारांचं नवं वादळ शाहू महाराजांच्या रूपाने महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. 26 जून 1874ला घाटगे कुटुंबात जन्मास आलेले शाहू महाराज 1884ला कोल्हापूर गादीवर दत्तक गेले. पुढे 1894ला त्यांचा अधिकृत राज्यारोहण झाला आणि ते कोल्हापूरचे राजे झाले. महाराष्ट्रामध्ये जे काही लोकप्रिय संस्थान आहे त्यामध्ये कोल्हापुरी संस्थान आहे, कारण ते रयतेच्या कल्याणासाठी काम करत होतं. शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात अनेक लोकाभिमुख पुरोगामी स्वरूपाचे निर्णय घेतले. प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करणारा कायदा त्यांनी केला. विधवा पुनर्विवाहाचा कायदा त्यांनी केला. अस्पृश्यता कायद्याने नष्ट केली. स्त्री पुरुष समता प्रस्थापित व्हावं यासाठी त्यांनी कृतीरूपाने काम केलं. आंतरजाती विवाहाला कायदेशीर मान्यता प्राप्त करून दिली. कला, क्रीडा, संगीत, नाट्य, अभिनय या सर्व क्षेत्राला प्रोत्साहन त्यांनी दिलं. कलावंतांना भरभरून मदत केली. कुस्तीला प्रोत्साहन दिलं. पैलवानाला खुराक पोहोचेल याची व्यवस्था त्यांनी केली. महाराष्ट्राच्या या सामाजिक प्रबोधनाच्या क्रांती लढ्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांचं खूप मोठं योगदान आहे आणि म्हणूनच शाहू महाराजाला 1919मध्ये कानपूर या ठिकाणी अखिल भारतीय क्षत्रिय समाजाकडून राजर्षी ही पदवी बहाल करण्यात आली. खरे तर जे क्षत्रिय असून विद्वान, प्रतिभावंत, विचारवंत असतात, जे आपल्या आचार आणि विचाराने समाजामध्ये खूप मोठा बदल घडवून आणतात आणि समाजासमोर नवा आदर्श उभा करतात, त्यांना राजर्षी म्हटलं जातं. असे आचार विचाराने समाजासमोर आदर्श उभा करणारे लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांचं 6 मे 1922ला निधन झालं. शाहू महाराजांच्या विचारस्मृतींना अभिवादन करून शाहू महाराजांचा तो पुरोगामी विचार, तो क्रांती विचार, तो शिक्षणाचा विचार, तो समतेचा विचार, तो आरक्षणाचा विचार आपण पुढे नेऊ, तेच शाहू महाराजांना खरी आदरांजली ठरेल. पुनश्च शाहूराजांच्या प्रती विनम्र अभिवादन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शाहूराजे.